पावसानं उघडीप दिली असली तरी इचलकरंजीतील पूरस्थिती जैसे थे आहे. पूरग्रस्त भागातील नागरिकांचं स्थलांतरण सुरूच असून महापालिकेनं पूरग्रस्तांसाठी चौदा ठिकाणी छावणी उभी केली आहे. सुमारे साडेचारशे कुटुंबातील पंधराशे नागरिक या ठिकाणी स्थलांतरित झाले आहेत, तर जनावरांच्या छावणीमध्ये चारशे जनावरं दाखल झाली आहेत. या ठिकाणी नागरिकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी अधिकाऱ्यांसह कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत.
इचलकरंजीतील पंचगंगा नदीच्या पुरामुळं चंदूरसह अनेक गावांभोवती पाण्याचा वेढा पडल्यानं या गावांना बेटाचं स्वरूप आलंय. शिवाय शेतीचंही मोठं नुकसान होऊ लागलंय. गेल्या दोन दिवसांपासून पावसानं काहीशी उसंत घेतली असली तरी पाण्याची पातळी जैसे थे आहे. आज सायंकाळपर्यंत महानगरपालिकेच्या वतीनं उभारलेल्या चौदा छावण्यांमध्ये साडेचारशे कुटुंबातील पंधराशे नागरिक आणि चारशेहून अधिक जनावरं दाखल झाली आहेत. यामध्ये सहाशे पंचवीस पुरुष, पाचशे पंच्याहत्तर महिला आणि तीनशे दहा बालकांचा समावेश आहे. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी उपायुक्त प्रसाद काटकर, सोमनाथ आढाव यांच्या समवेत पिबा पाटील मळा, टाकवडे वेस नदी परिसरातील पुराच्या पाण्याची पाहणी करून कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. त्यानंतर त्यांनी पूरग्रस्त छावण्यांनाही भेट देऊन पाहणी केली. यावेळी जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे निरीक्षक संजय कांबळे, निरीक्षक विजय पाटील उपस्थित होते.